कि सर, आप 5,500 करोड़ की महानगर पालिका आपकी है, आपने इन 60,000 लोगों के लिए क्या किया? गामक नहीं है। मैं जो बोलता हूँ कि ये 60,000 लोगों को जो है रोजगार दे दे, को ये जवाब देना चाहिए कि आप अतिक्रमण कर सकते हैं, हमने मान लिया, आपका नियम है। अब ये बताइए कि आपको इनको बेरोजगार करने का अधिकार किसने दिया, कौन से नियम के अंतर्गत दिया? तर एक काम करा की 60 ते 60,000 लोक, उद्या आम्ही एक काम करतो, 10,000 लोक मुख्यमंत्र्यांच्या घरात टाकतो, 10,000 लोक ज्या नितीन गडकरी घरात टाकतो ना, 10,000 लोक या आयुक्ताच्या घरात टाकतो. देईल का रोजगार हे लोक? हे लोक नोकर असून सुद्धा जनतेला जे आहे असे नोकर समज, जेव्हा ठेला उचलतील तेव्हा तर पैसा कमवतील ना. अरे, हे भुक्तभोगी आम्ही. जे सरकार म्हणते की आम्ही हिंदू लोकांसाठी काम करतो, ते हे बेरोजगार काऊन होते? कारण सांगा ना. तुम्ही म्हणता यांचे वोट चालते तुम्हाला त्यावेळेस, आणि जेव्हा यांचा अधिकार आला तेव्हा कोणता असता तुम्ही? कुठं जाता तुम्ही? हिंदुत्ववादी विचारधारेचे सत्ता पाहिली, काय भेटत आहे तुम्हाला? घंटा हातात काहीच नाही भेटत आहे. तुम्ही सेक्युलर विचारधारा पाहताय, तो संविधान घेऊन फिरत आहे एक 57 वर्षाचा युवा, काय काय भेटत आहे? जेव्हा आरक्षणाचे विषय येते तेव्हा काय म्हणते, सगळं गोष्ट सगळ्यांना माहित आहे.
वांद्रे भी हमारे साथ है, जिनसे हम बात करेंगे. अमित जी, आपने भी इस विषय को काफी पास से देखा है, क्या कहेंगे आप, क्या स्टडी की है आपने?
इतिहास है मेरा. मैं अपनी उम्र के 25 से 27 साल जो है आरटीओ में चाय और नाश्ते की दुकान लगाया, उसमें मुझे बोलने की कोई शर्म नहीं है. मैंने इनका दर्द मतलब मैं खुद महसूस करता हूँ. जब अतिक्रमण की कार्रवाई होती है तो जिस तरह से ठेले उठाए जाते हैं, जिस तरह से लोगों के साथ व्यवहार किया जाता है, वो अमानवीय है. उनका जो लैंग्वेज है, आप पूछ रहे यहाँ पे कि किस तरह से होता है. मैं पढ़ा लिखा व्यक्ति, मैं जर्नलिज्म किया था, तो मैं अधिकारी के सामने खड़ा हो गया कि आप मेरे ठेला किस तरह से उठाते हो. तब वो जब पढ़े लिखे व्यक्ति सामने आते तो इनको जवाब देना मुश्किल होता है. लेकिन सारे लोग पढ़े लिखे होते हैं क्या? नहीं होते. मैं अपने अधिकार के सजग हूँ, बाबा साहब को मानने वाले व्यक्ति हूँ, छत्रपति शिवाजी महाराज को मानने वाले व्यक्ति हूँ, अपने अधिकारों के सजग हूँ. इसलिए जहाँ जब जब अतिक्रमण की कार्रवाई इलीगल हुई तब तक मैंने उसका विरोध किया. आज हम जब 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 यश गौरखेड़े ने ये मुद्दा उठाया तो मुझे लगा कि ये मेरे भाई लोग हैं, इतिहास मेरा रहा है. मैंने अपने ज़िंदगी या जवानी जो है ये चाय और नाश्ता बेच के जो है मैंने किए है और पढ़ाई मैंने इसमें ये जब बेच के किया हूँ, तो जब इनका अधिकार की बात होती है, जब इनको लोगों को जो है उठाया जाता है, इलीगल उठाया जाता है, गालियाँ दी जाती है, भगाया जाता है, जो है उनके कपड़े जो है चोरी किए जाते हैं, ठेला चोरी किया जाता है, तब मुझे लगा कि मुझे भी यहाँ पर आना चाहिए, क्योंकि इतिहास मेरा जुड़ा है. मैं ये इतिहास से छुप नहीं सकता, कोई छुपा भी नहीं सकता. इनसे मिलने के लिए गए, ये कहते कि हमारा एमएमसी का एक नियम है कि हम अतिक्रमण कर सकते हैं. जब इनको ये जवाब देना चाहिए कि आप अतिक्रमण कर सकते हैं, हमने मान लिया, आपका नियम है. अब ये बताइए कि आपको इनको बेरोजगार करने का अधिकार किसने दिया, कौन से नियम के अंतर्गत दिया, कौन से एमएमसी का नियम है आपके पास इनको बेरोजगार करने का? यश गौरखेड़े ने जो अभियान चालू किया है इन लोगों के लिए, मुझे लगा कि खड़े होना चाहिए. एक व्यक्ति जो काम कर रहा है उनके पीछे खड़ा होना चाहिए. 60,000 वेंडर्स अगर नागपुर में है, उनके पीछे अगर 4 लोगों को भी किया जाए, 7 चौक 24, मतलब 2.5 लाख के आसपास लोग अगर रास्ते पे काम करके अपना पेट पाल रहे हैं, तो महानगर पालिका के अधिकारी जो एसी कैबिन में बैठे हैं उनको उनका दर्द समझता है क्या? इन्होंने जवाब देना चाहिए, उनका दर्द समझता है क्या? मैंने सवाल उठाया इनके ऊपर कि सर आप 5,500 करोड़ की महानगर पालिका आपकी है, आपने इन 60,000 लोगों के लिए क्या किया है? जवाब आपके पास? 5,500 करोड़ की महानगर पालिका होती है और 60,000 लोग आपके रास्ते पर पड़े हैं, उनका भी रोजगार आप नहीं दे सकते। इनके धमक नहीं है। मैं जब बोलता हूँ कि ये 60,000 लोगों को जो है रोजगार दे दे। हमारे नितीन गडकरी जी बोलते हैं यांच्या ढुंगणात दम नाही आहे. संवैधानिक शब्द आहे ढुंगण म्हणजे, मी काही वाईट बोलत नाही. यांच्या ढुंगणात दम असेल तर रोजगार द्या, नाही असेल यांच्या ढुंगणात दमक ना तर एक काम करा की 60 चे 60,000 लोक उद्या आम्ही एक काम करतो, 10,000 लोक मुख्यमंत्र्यांच्या घरात टाकतो, 10,000 लोक ज्या नितीन गडकरी घरात टाकतो ना, 10,000 लोक या आयुक्ताच्या घरात टाकतो. देईल का रोजगार हे लोक? देतील का? आहे का यांच्या ढुंगणात धमक? या गरीब लोकांच्या बद्दल, यांच्याबद्दल थोडीशी काही संवेदना आहे का? हे सांगतात की आम्ही नियमाच्या अनुसार काम करतो. काय नियमाच्या अनुसार काम करतात हे लोक? लोकांना शिव्या देणे हे नियमाच्या अनुसार आहे? त्या दिवशी यश गौळकर उभा झाला, तो संजय कांबळे काय बोलतो, बे हा हे बोलण्याची पद्धत आहे बे, तो शिकला सवरलाय, लॉ करताय, आम्ही तिथे एव्हिडन्स होतो. हे बोलण्याची पद्धत अधिकाऱ्यांची आहे. हे शिकले सवरले, MPSC pass, UPSC pass अशा पद्धतीने लोकांना बोलते. अबे तुम्ही नौकर आहात या जनतेचे, तुम्ही मालक नाही हे समजलं पाहिजे तुम्हाला. हे लोक नौकर असून सुद्धा जनतेला जे आहे असे नौकर समज. आणि सर्वात मोठी प्रॉब्लेम काय माहिती आहे का ह्या जनतेची आहे, हे लोक समजत नाही की तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही मालक आहे या देशाचे, हे मालक नाही आहे. तुम्ही जेव्हा उभे झाले ना तर यांची फटते. मी सरळ शब्दात बोलतो, काही विषय नाही, तुम्हाला जे चालवा चालवा. काय बोलताय म्हणजे यांचं काम काय होतंय की 60,000 लोक बेरोजगार होत आहेत. तुम्ही काम करत, अधिकारी इथे बसले आहेत आणि म्हणतात की आम्ही करू. याच्या पहिले आंदोलन झाले ना, किती आंदोलन झाले तरी तुम्ही कारवाई करता ना. आम्हाला तुमच्या कारवाईचा विरोध नाही आहे, तुम्ही कारवाई करा, तुम्ही इन्कम घ्या. अरे हे लोक उभे आहेत ना 3-3, 4-4 हजार महिना देण्यासाठी, यांची इन्कम वाढते ना, पण हे करत नाही. यांना इलिगल पैसा पाहिजे ना. जेव्हा जेव्हा ठेला उचलतील तेव्हा तर पैसा कमवतील ना. अरे हे भुक्तभोगी आम्ही, एक एक महिना जर आमचा ठेला गेला ना, आम्हाला या सगळ्या गोष्टी माहीत आहे, घर कसं चालतं आम्हाला माहीत आहे. आम्ही खूप कमी, खूप खालतून उठलेले लोक, हे सगळं याचं दुःख आम्हाला समजते. यांना इन्कम नाही भेटेल ते करतीलच ना. आणि ज्यावेळेस जर यांना आपला अधिकार समजेल ना, ज्यावेळेस हे लोक बसतील ना त्यांच्या घरासमोर, यांची सगळ्यांची ना फाटून हातात येईल, तेव्हा हे कारवाई सोडतील. कारवाई करा. हे लोक तुम्हाला फाईन द्यायला तयार आहे, तुम्ही काय करा, तुम्ही एक ठेला उचलता, 2-2 महिने काय देत नाही ठेला. रोजगार हे लोक पोट कसे भरतील? काही वाटतं का यांना? 5,500 करोडची महानगरपालिका जर 10 लोकांना रोजगार देऊ शकत नाही, 60,000 लोक उभे आहे तुमच्या समोर. यांना विचारा ना किती लोकांना रोजगार दिला, किती ऐपत आहे यांची रोजगार देण्याची. चला हे महानगरपालिका लहानशी गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांना विचारा, नागपूरच्या आहेत ना, नाही नागपूरचे मुख्यमंत्री किती रोजगार दिला? मिहानबद्दल बोलले नितीन गडकरी, बोलता 70,000 रोजगार. ऑन डॉक्युमेंट्स आहे का तुमच्याकडे 70,000 रोजगारची?
देवेंद्र फडणवीसकडे ऑन डॉक्युमेंट्स आहे का की नागपूर लोकांना इतक्या लोकांना रोजगार दिला आहे का? काही नाही आहे. फक्त फपालेगिरी आहे यांच्या, दुसरं काही नाही आहे. हे फक्त फपालेगिरी करू शकतात, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही करू शकत. एक लक्षात घ्या, हे सरकार कोणतीही असो, मी कोणतं पर्टिक्युलर सरकार बोलत नाहीये. एक सरकार म्हणते की आम्ही हिंदुत्ववादी विचारधारेचं, एक सरकार म्हणते आम्ही सेक्युलर विचारधारेचं. अबे हे दोन्ही विचारधारेचे लोक इथे उभे आहेत, जास्त करून हिंदू विचारधारेचे लोक आणि हिंदू लोक आहेत. जे सरकार म्हणते ना की आम्ही हिंदू लोकांसाठी काम करतो, ते हे बेरोजगार काऊन होते? कारण सांगा ना. तुम्ही म्हणता यांचे वोट चालते तुम्हाला त्यावेळेस, आणि जेव्हा यांचा अधिकार आला तेव्हा कोणता असता तुम्ही? कुठं जाता बोला ना, कुठे गेले देवेंद्र फडणवीस साहेब? तुमचे 60,000 हिंदूवादी लोक जर इथे येऊन आंदोलन करतायत आणि मागणी करतायत, तर तेव्हा मुख्यमंत्री कुठे गेले? नितीन गडकरी, मी कोणत्या विचारधारा मानत नाही, मी सगळ्यांच्या, तुम्ही सगळ्यांचा या नाही एखाद वेळेस इकडे या ना, गरिबांची आवाज बना ना, काऊन बनत नाही? पालकमंत्री साहेब तर आपले बसले आहेत इकडे, त्यांना लक्षात नाही आहे. अरे बाबा, यांची इतका ज्वलंत विषय आहे, याच्याबद्दल कोण विचार करायला तयार नाही आहे. आयुक्त साहेब आपल्या हिशोबाने चालतायत, क्योंकि ते प्रशासकीय अधिकारी आम्हाला समजते, UPSC pass करून आहे, त्यांचा अधिकार आहे, AC cabin बसलं पाहिजे. पण फील्डवर काय सुरू आहे, तुमच्या खालचे अधिकारी कुठून घूस घेत आहे, कुठून काय करताय, हे तर लक्षात दिलं पाहिजे. हे लक्ष नाही, काही नाही. आणि जनतेच्या जनते आणि म्हणतात खूप विकास झाला, झाला का विकास तुमचा?
काहीच विकास नाही आहे, झिरो आहे, झिरो आहे, झिरो.
हा आहे ना विकास? तुम्ही हिंदू आहे का? तुम्ही हिंदू आहे का?
हो.
तुम्ही हिंदू आहे? कोणी हिंदू आहे का? तुम्ही हिंदू आहे का भाऊ? आहे ना?
जय श्रीराम.
सरकारला विचारलं हे आहे ना, आता हे पोल खुलते लोकांची महानगरपालिका. पण विषय काय आहे भाऊ, जेव्हा इलेक्शन येईल ना तेव्हा इथं म्हणतील जय श्रीरामचा नारा आला, एक म्हणा जय भीम, गेल्या जय भीम वाले एका कोपऱ्यात, गेल्या जय श्रीराम एका कोपऱ्यात. जो अधिकाराची गोष्ट बोलत आहे ना त्याच्यासमोर कोण नाही राहील. यश गौरकडे आज किती ऐसी करून आपलं उभं झालं असेल, पावसाळा असेल, हे लोक उभे होतील का? वेंडर मी पण राहिला, आम्हाला माहिती आहे आमच्यात किती एकी आहे. आहे का याच्यात किती लोक आहे की जेव्हा यश गौरकडे बनेल की भैया आपल्याला आपल्या अधिकारासाठी उभं राहायचं, आपल्यापैकी कोण लोकांना उभं करायचं, ते हे लोक किती लोक याला वोट करतील? नाही करतील. पण हे करा लागेल. तुम्ही हिंदुत्ववादी विचारधारेचे सत्ता पाहिली, काय भेटत आहे तुम्हाला? घंटा हातात काहीच नाही भेटत आहे. तुम्ही सेक्युलर विचारधारा पाहताय, तो संविधान घेऊन फिरत आहे एक 57 वर्षाचा युवा, काय काय भेटत आहे? जेव्हा आरक्षणाचे विषय येतात तेव्हा काय म्हणते, सगळं गोष्ट सगळ्यांना माहित आहे. पण जे विचारधारा तुम्ही जे करतायत सगळ्या गोष्टी बरोबर आहे. जेव्हा जनतेचा ऑन ग्राउंड गोष्टी होत आहे, कुठे गेले? 6-6 आमदार आहे ना या नागपुरात, 2 तर काँग्रेसचे आहे, 4 तर बीजेपीचे आहे, कुठे गेले? कोणत्या बिळात घुसले? विचारा प्रश्न. या जनतेने जेव्हा विचारलं तेव्हा माहित पडेल. सगळ्यांनी एक एक आमदाराकडे ना, ज्या ज्या पद्धतीने तुम्ही आज आयुक्ताकडे आहात त्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या घरी घुसा, सगळ्यांनी घुसा. अबे बघ, तुम्ही आमच्यासाठी काम करणार होता ना भाऊ, तुम्ही काय करता? कुठे गेले तुम्ही? ना साला अधिवेशनात बोलत ना आयुक्तासोबत बोलत, तुम्ही करत काय जनतेसाठी?
तो नितीन राऊत इथं बसून काही बोलला नाही आमच्या फेवरमध्ये.
काहीच करत नाहीये. मग संविधानाच्या दुहाईतून वोट घेतला ना.
हा, आणि तो म्हणते आम्हाला SC कोट्यातून सीट निघाली पाहिजे म्हणते.
हो, मग SC लोक मग असे बेरोजगार राहील. हे विषय आहे, यांनी जनतेला समजलं. आमची फक्त एक मागणी आहे की जे तुम्ही अवमान्य कारवाई करताय ना, ते बंद केली पाहिजे. तुम्ही कारवाई करा, तुम्ही सगळ्या गोष्टी घ्या, सगळ्या गोष्टी चालते, तुम्ही त्याच्याबद्दल जे आहे ते फीस घ्या ना, तुम्ही ते करत नाही. पण जे गुंडागिरी चाललं त्या गोष्टी चुकीच्या आहे. आणि ज्या पद्धतीने एक गोष्ट आहे की तुम्ही पत्रकार असून तुम्ही यशला का सपोर्ट करताय? यशला यासाठी सपोर्ट करताय की तो एक अभियान चालवत आहे जनतेसाठी. लोकांचे घर वाचवायचं असेल तर यश गोरखडे समोर आहे, लोकांचे दुकान वाचवायचं असेल तर यश गोरे समोर आहे, मानव तस्करीपासून लहान मुलं वाचवायचं असेल तर यश गोरे समोर आहे. जर एक युवा जर अशा पद्धतीने काम जनतेसाठी करताय तर त्याला सपोर्ट केलं पाहिजे, म्हणून मी त्यांच्यासोबत आहे. पत्रकारिता आणि ॲक्टिव्हिझम दोन्हीच करेल, काही त्रास नाही. कोणी जर म्हणत असेल नाही पत्रकार असून ॲक्टिव्हिझम करताय, चालेल, दोघेही सोबत करेल. आणि जनतेच्यासाठी मी तसंही जनतेचे मुद्दे उचलतो, जनतेसाठी बोलतो, तसंही आता ॲक्टिव्हिझम थ्रू करेल आणि आता जर्नलिझम पण करेल, दोन्ही गोष्टी होईल.
या लोकांचे अनेक प्रश्न आहे, मात्र यांचं नेतृत्व करण्यासाठी एक सक्षम नेतृत्व तयार झालं पाहिजे, तरच यांचे प्रश्न जे आहे शासन दरबारी लागू शकतात, असंच यावरून लक्षात येत आहे. लाईव्ह टीव्ही भारतबद्दल मी प्रकाश.